सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात प्रत्येक आमदार आपल्या समस्या सांगत आहेत, तर काही आपल्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. यातच आता लोणी काळभोर येथे असलेल्या तीर्थक्षेत्र येथील रामदारा या धार्मिक स्थळाचा पर्यटन दर्जा रद्द करावा आणि त्या जागी तीर्थक्षेत्र दर्जा मिळावा अशी मागणी आमदार माऊली कटके यांनी सभागृहात केली.
ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये लोणी काळभोर तालुका हवेली येथील श्री क्षेत्र रामदरा या तीर्थक्षेत्राला अनेक शतकांचा इतिहास असून प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मंदिरात राम, लक्ष्मण, सीता, प्रभू दत्तात्रय, प्राचीन शिवलिंग अशा देवी देवतांची उपासना केली जाते.
दालनात द्या.
पंचक्रोशीतील तसेच राज्यातील हजारो राम भक्त दर्शनासाठी या पवित्र धार्मिक तीर्थ तीर्थक्षेत्राला दररोज भेट देत असतात.
जरा ह्यांना बोलवायला पाहिजे. तालिकावर कोण असेल तर.
मागील काळात प्रशासनाकडून चुकीच्या पद्धतीने या धार्मिक तीर्थक्षेत्राची पर्यटन स्थळ म्हणून शासन दरबारी नोंद केली असल्यामुळे लाखो राम भक्तांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. प्रभू श्रीरामांचे काही काळ वास्तव्य असणाऱ्या श्री क्षेत्र रामदरा या तीर्थक्षेत्राचा पर्यटन स्थळ दर्जा रद्द करून तीर्थक्षेत्र दर्जा द्यावा अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करीत आहे.
कुणावर आहेत ना?